श्री गुरुदेव दत्त. आता आपण दर्शन देणार आहोत मित्र तुम्हाला दत्त महाराजांचे आणि स्वामी मठ आहे हा. आपण बोलत आहोत मळद ह्या गावावरनं, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मळद हे गाव आहे, तिथे एक छोटंसं मठ आहे स्वामींचं आणि इथे दर गुरुवारी आरती होते. आणि आज पण आणि मी इकडे आलो की मी पुण्यावरून येतो, पुण्यावरून आलो की मी नक्की इकडे आरतीला दर्शन घेत आहोत.
हॅलो. आजचा मधुगिरीचा प्रसाद सोमनाथ सदाशिव दगडे यांचा आहे.
चला आपण आरतीचं दर्शन घेऊया मित्र.
त्यांना विनंती आहे मठामध्ये येऊन आपलं श्रीफळ घेऊन जायचंय. सर्वांनी शांतता ठेवा.
नमस्कार मित्र, आपण प्रदक्षिणा घालत आहोत आणि नमस्कार श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मित्र, आपण आज आलेलो आहोत मळद गावामध्ये आणि इथं एक गाव आहे मळद, इथं सगळे गावकरी दर गुरुवारी येतात, महाप्रसाद असतो, छोटी छोटी मुलं असतात. चला आपण दर्शन घेत आहोत. इथं मस्त सुबक छान रांगोळी काढलेली आहे. चला आपण परत एकदा दर्शन घेऊया. ओंकार क्रिएशन, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मित्र, श्री स्वामी समर्थ. आत्ता आपण मळद गावात आलेलो आहेत आणि तिथे आपण आपण दर्शन घेतलेलं आहे. ओंकार क्रिएशन, रामकृष्ण हरी, ओंकार श्री स्वामी समर्थ. अश्विनी सोमशे आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. आपण आलेलो आहोत मळद गावामध्ये आणि तिथं आपण आज गुरुवार असल्यामुळे आपण आज मठात आलेलो आहे आणि फार जागृत स्थान आहे. आणि आमचे अजितदादा इकडे येतात, त्यांच्याबरोबर मी पण येत असतो मित्र. अमर भोसले आलेले आहेत, स्वागत आहे. दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, स्वागतम आहे मित्र. आणि ह्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही आता बघत असाल तर आता नाव दिसणार नाही, इथं लाईट नाही आहे. ठीक आहे. ओंकार केशन, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ मित्र. हो मित्र, हे स्वामींचं मठ आहे, एकदम आता अंधार झालेला आहे आणि फार जुनं मंदिर आहे हे. गावकरी इथे भरपूर गावकरी आहेत इथे आणि सगळ्या महिला पुरुष इकडे येतात. एक शिस्तबद्ध आहे. महिला एका बाजूला दर्शन घेतात, पुरुष एका बाजूला दर्शन घेतात आणि दर गुरुवारी ह्या मठामध्ये प्रसादाचं वाटप होत असतं आणि हा प्रसाद घेण्यासाठी गावकरी येतात आणि लहान मुलांना पहिला प्रसाद दिला जातो आणि त्याच्यानंतर मग सगळे ज्येष्ठ प्रसाद घेत असतात. तोपर्यंत स्वामींचे पाठ जे असतो ते पाठांतर, ते देवाचं स्तोत्र असतं, ते स्तोत्र सगळ्या महिला म्हणत असतात इकडे बसून आणि पुरुष एका बाजूला असतात. आणि तो प्रसाद इतका शिस्तबद्ध असतो मित्र की कुणी घाई गडबड करत नाही. तर आपण आलेलो आहोत मळद गावामध्ये मित्र. मेसेज वाचतो मित्र. ओंकार केशव म्हणतात श्री स्वामी समर्थ.